हवा बहुत तेज चल रहा है अजित राव, टोपी उड़ जाएगी, टोपी उड़ जाएगी.
ए सोम्या गोम्यांनी बोललेल्याला उत्तर मी देत नाही. सोम्या गोम्यांनी बोललेल्याला उत्तर मी देत नाही.
त्यांचे त्यांचे सोम्या गोम्या दिल्लीत आहेत. इतकं नामर्द सरकार आणि नामर्द उपमुख्यमंत्री या महाराष्ट्राच्या नव्हे देशाच्या इतिहासात झाले असते. फक्त आम्ही तुरुंगात जाऊ बोललो तर या भयाने ते लटपटतायत, ते का आमच्यावर बोलणार?
आमच्या पाडापाडीच्या राजकारणात तुम्ही पडू नका, तुम्हीच पडणार अशा पद्धतीचं संजय राऊतांनी वक्तव्य केलं पुण्यातल्या सभेमध्ये.
ए उद्या ए, सोम्या गोम्यांनी बोललेल्याला उत्तर मी
तुम्ही अमोल कोल्हेंना जे चॅलेंज दिलं होतं.
दादा, कर्जमाफीची.
देत नाही.
त्यांचे त्यांचे सोम्या गोम्या दिल्लीत आहेत, बरं का? <laughs> ज्यांनी गुलामी पत्करलेली आहे किंवा जे डरपोक आहेत त्यांनी आमच्यावर बोलूच नाही. आणि याच्यापेक्षा मला जास्त बोलण्याची गरज नाही. सोमे गोमे कोण हे दोन हजार चोवीसला कळेल, हे मी वारंवार सांगतो आहे. या महाराष्ट्रावर दिल्लीतून आक्रमण होत असताना, महाराष्ट्राचे उद्योग पळवले जात असताना, महाराष्ट्राचे रोजगार पळवला जात असताना, महाराष्ट्राचा पदोपदी अपमान करत असताना सध्याच्या सरकारमधले हौशे नवशे गवशे हे तोंडाला कुलूप लावून गप्प आहेत. त्यांना आमच्यावर किंवा इतर कोणावर बोलण्याचा अधिकारच नाही. इतकं नामर्द सरकार आणि नामर्द मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या महाराष्ट्राच्या नव्हे देशाच्या इतिहासात झाले असते. डोळ्यासमोर महाराष्ट्र लुटला जातो आहे, डोळ्यासमोर मुंबई तोडली जाते, डोळ्यासमोर मुंबई पुण्यातले उद्योग गुजरातला पळवले जात असताना सुद्धा हा फक्त आम्ही तुरुंगात जाऊ बोललो तर या भयाने या भयाने जे लटपटतायत ते का आमच्यावर बोलणार? त्यांनी बोलूच नाही.